नमस्कार. halad rusli kunku hasla मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, डेअरी विकण्याचा निर्णय जेव्हा अख्ख्या गावाला कळला तेव्हा सगळ्यांनी आंदोलन करत डेअरीबाहेर ठिय्या मार मांडला. तेव्हा तिथे दुष्यंत त्या लोकांशी वाद घालत असतो. ही डेअरी माझ्या आईची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, तेव्हा ती आम्ही विकू नाही तर काहीही करू. पण पब्लिक तिथे सांगत असतात, आम्ही ती डेअरी तुम्हाला विकू देणार नाही, त्या डेअरीवरती आमचं घर चालतं. दुष्यंतचं म्हणणं असतं, तुम्हाला जो काही मोबदला पाहिजे असेल तो माझी आई देऊन टाकेल, पण तुम्ही माझ्या आईला विरोध करायचा नाही, हे चालणार नाही. त्यातले एक दोन बायका म्हणतात, का नाही करायचा, त्याचे कारणं मग दुष्यंतही विचारू लागतो. मग दुष्यंतच्या समोर तिथले लोक कृष्णाला समोर करून देतात, बोल तू. कृष्णा स्पष्टपणे तिचं मत मांडू लागतं की ह्या गावात ही डेअरी किती महत्त्वाची आहे, त्या डेअरीवरती कितीतरी लोकांनी कर्ज काढले, घरं चालतात, प्रत्येकाचं घर त्या डेअरीवरती चालतं, त्यामुळे डेअरी विकली तर आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ येईल असंही ती सांगू लागते. आणि आमचे कर्ज कसे फिटणार, आमचं घरात चूल कशी पेटणार, असे सगळे प्रश्न ती मांडते. आणि दुष्यंत मान मात्र एकच वाक्य बोलतो की माझी आई तुम्हाला जे काही मोबदला हवा असेल ते देईलच आणि डेअरी विकण्याचा निर्णय हा आमचा खाजगी आहे, त्यामुळे तुम्ही याला विरोध करूच शकणार नाही. पण त्याच्यासमोर डोळे डोळे घालून कृष्णा ह्या गोष्टीला ठामपणे विरोध करते आणि आम्ही डेअरी विकू देणार नाही हेही त्याच्यासमोर स्पष्टच बोलते. दुष्यंत तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो आणि अख्खा गाव त्यांच्या बाळजाबाईच्या आणि दुष्यंतच्या विरोधात जाऊन त्यांच्या विरोधात जय घोषणा देऊ लागतात आणि सगळ्यांसमोर दुष्यंत तिथे भांडत असतो. इकडे अजून आपली कृष्णा घरी आली नाही म्हणून तिची आई सावित्री काळजीत असते. कुठे गेली ही कपाळकरंटी काय माहिती, आता नक्कीच कुठेतरी जाऊन वनवास पेटवत असेल. मग ती विचारण्यासाठी स्वातीकडे जाते. स्वाती मग सांगू लागते, ती मंदिरात गेली आहे नैवेद्य दाखवायला. तर ही मुलगी कधीपासून मंदिरात नैवेद्य दाखवायला जाऊ लागली, काम चुकारपणा करायचं एकही संधी ती सोडत नाही असं सावित्रीचं म्हणणं असतं. आणि काम तरी कोणते, चल मीच करून घेते आई असं म्हणत स्वाती कृष्णाच्या वाटची कामं करायला उठते. तितक्यात तिला दम देत ती सांगते की तू स्वाती इथे गप बसायचं, कृष्णाच्या वाटची कामं तू करायची नाही, चालणार नाही, आणि इथे राहायचं असेल तर कृष्णालाच हे सगळे कामं करावं लागेल आणि तू माझ्या मध्ये मध्ये यायचं नाही, मला कसल्याही प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्नही तू करायचं नाही, येऊ देस त्या पोरीला, आता मी काही सोडणार नाही. इकडे डेअरीवरती दुष्यंतला त्याची काही माणसं सांगू लागतात की इथे आता खूप लोक जमली आहेत, सगळेजण आपल्या विरोधात जात आहे आणि इथले लोक काय करून उठतील याचा अंदाज नाही, तुम्ही गाडीत बसा बरं, गावातले लोक तुमच्या विरोधात जय घोषणा न देता विरोधात घोषणा देत आहे आणि हे लोक जर भडकले तर काहीही करू शकतील म्हणत त्याला ते गाडीत बसवू लागतात. पण दुष्यंत मात्र म्हणतो नाही, मी गाडीत बसणार नाही आणि मी ही डेअरी विकणार म्हणजे विकणार, याच्या विरोधात बघतोच मी कोण येतोय. आणि त्याच वेळेला विरोधी पक्षाच्या सपकाळबाई तिथे येतात. सगळेजण त्यांच्याकडे बघू लागतात. सपकाळबाई म्हणू लागतात की खरंच डेअरी विकली तर आपल्या गावाचं नुकसान होईल, आपण डेअरी विकू द्यायची नाही. आणि ह्या सगळ्या आंदोलनाचा म्होरक्या कोण आहे असं विचारल्यानंतर तिथली एक आजी आपल्या कृष्णाचा हात पकडते आणि त्यांच्यासमोर नेऊन उभी करते. आमच्या बाजूने आम्ही हिला उभं कर केलेलं आहे, सगळ्या आंदोलनाची आता पुढारी हीच राहणार असं म्हणत सपकाळबाईने तिच्या गळ्यात जयमाला टाकली आणि म्हण आणि म्हणते मी तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, करा ह्या डेअरीच्या विकण्यावरती विरोध असं म्हणत ती तिथे सगळ्यांसमोर भाषण करू लागते. सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करू लागते आणि ती आणखी भा आंदोलन कसं पेटल ह्या गोष्टीकडे लक्ष देत आंदोलन वाढवू लागली. आणि दुष्यंतला ह्या गोष्टीबद्दल काहीच अंदाज नसतो. त्याचा काम करणारा माणूस सांगतो की आता ही विरोधी पक्षाची बाई आणखी आंदोलन भडकवेल, तुम्ही गाडीत बसा नाहीतर तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. पण दुष्यंत ही रागारागाने कृष्णाकडे पाहत तिथेच उभा राहतो, तो गाडीत बसायला तयार होत नाही. आता ही बातमी इकडे काय काय घडतंय सगळं काही काका बाळजाबाईला सांगू लागतात. आपल्याला इक इकडे यावं लागेल कारण आपल्या दुष्यंत ब भोवती सगळ्या लोकांनी घरडा घातला आहे, त्याला विरोध करत आहेत, सगळेजण आंदोलन करताय आणि त्याचं जर काही झालं तर असं म्हटल्या म्हटल्या बाळजाबाई म्हणते माझ्या मुलाचं जर काही झालं तर मी अख्खं गाव पेटवून लावेल, त्याच्याकडे लक्ष ठेवा, आलेच मी. तितक्यात आढळराव पाटील तिथे येतात आणि आढळराव पाटील मग तुला तुझ्या लेकाची काळजी आहे पण गावाची नाही. अगं गाव उपाशी मरल ही डेअरी जर विकली, तुझ्या मुलाचे स्वप्न पूर्ण करण्याच्या नादात गावाला उपाशी मारू नको, गावाच्या पोटावर घास जो जातोय तो मारू नको गं. त्यावेळेला ती म्हणते मला सगळ्यात महत्त्वाचं आता माझा मुलगा आहे, माझ्या मुला मुलगा हिऱ्याच्या खाणीत हात घालू पाहतोय आणि तुम्ही त्याला कोळशाच्या खाणीत ढकलू पाहताय, हे काय मी होऊ देणार नाही, माझ्या मुलाची स्वप्न मीच पूर्ण करणार. आढळराव पाटील म्हणतात अगं इतका शिकलेला मुलगा जर तू बाहेर पाठवला तर नुकसान गावाचं होईल, जर त्याने गावात काहीतरी काम केलं तर गाव किती प्रगतशील होईल, गावात कितीतरी कामं रोजगार, किती लोकांना संधी मिळेल. पण बाळजाबाई म्हणते नाही, आत्ता या क्षणाला जर महत्त्वाचं काय असेल तर मला माझ्या मुलाची स्वप्न आहे, त्याच्या आड कोणीही आलं अगदी तुम्हीही तर मी तुम्हालाही सोडणार नाही, जीव घ्यायलाही मागे पुढे पाहणार नाही अशी धमकी देत दिल्यानंतर ती जाऊ लागते. आणि आढळराव पाटील त्यांना पुन्हा एकदा म्हणतात अहो विचार करा, तुमच्या मुलाला जर गावात संधी मिळाली तर तो कितीतरी श्रीमंत होऊ शकतो, लोकांनाही श्रीमंत बनवू शकतो. पण बाई बाळजाबाई काही न जुमानता तिथून निघून जाते. आणि इकडे लपून छपून दुष्यंतला लोक काय करताय पाहत दोघंजणं बापबेटे उभे असतात. जयवंतराव म्हणतात मी जाऊ का पुढे, पण त्यांचा बाप त्यांना म्हणतो कशाला जाताय तुम्ही, नका जाऊ, थोडासा मार त्यांनाही खाऊ द्या. पण जयवंतचं म्हणणं असतं जर मी गेलो नाही आणि बाळजाबाईंना जर कळलं तर मग आपलं काही खेर नाही, मी पुढे जातो. त्याचा बाप म्हणतो मी मागेच थांबतो, कारण लोकांनी जर काही केलं तर. मग तो त्यांना म्हणतो आलोच मी पुढे जाऊन त्यांची चांगलीच हजामत करतो. त्या कृष्णाला तर मी सोडणारच नाही, तिने आपल्याकडनं कर्ज घेतले, विसरली वाटतं ती. मग तिथे जयवंतराव सगळ्यांच्या समोर जातात. कृष्णाच्या समोर जाऊन उभं राहून तिला तिची अवकात सांगू लागतात आणि विसरली असशील तर मी तुला तुझी अवकात आठवण करून देतो. तू घेतलेलं कर्ज अजून काही तू फेडलेलं नाही, तुला कर्ज आम्हीच दिलेलं आहे. तेव्हा ती म्हणते हो माझे चांगलंच लक्षात आहे, कर्ज आहे ते फेडायचं आहे, पण कर्ज घेतलं आणि हे डेअरीचा प्रश्न याच्यामध्ये साम्य नाही, हे विरुद्ध गोष्ट आहे, त्यामुळे डेअरी काही विकल्या देऊ जाऊ देणार नाही आम्ही, असं स्पष्ट ती तिथे बोलू लागते. दुष्यंतसमोर ती वाद घालत असते. दुष्यंतला मात्र संताप होत असतो. अख्ख्या गावाला तो सांगत असतो जर काही झालं तर माझी आई तुम्हाला सगळं मोबदला देईल. पण गावातले लोक आता भडकून गेलेले असतात. भडकलेले लोक आता तिथे दुष्यंतला मारण्यासाठी काठ्या लाठ्या घेऊन येतात, गाडीला मारू लागतात. तिथे कृष्णा मात्र सगळ्यांना थांबा थांबा म्हणू लागते आणि ती सगळ्यांना थांबवून सांगते की हे काही पर्याय नाही, आपण बाळजाबाईशी बोललो तर बाळजाबाई काहीतरी पर्याय काढतील, त्या खूप चांगल्या आहे, तुम्ही हे असलं काही करू नका, मारामारी वगैरे करणं खूप चुकीचं आहे. पण गावातले लोक म्हणतात आता हा प्रश्न असं बोलून सुटणारच नाही, या मोठ्या श्रीमंत लोकांची काही खेर नाही, यांना मारायलाच हवं, तेव्हाच यांनी हे सुधरतील, असं म्हणत सगळेजण लाटाकाठ्या मारू लागतात. कृष्णा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण कृष्णा एकटी काही करू शकलेली नसते. तितक्यात बाळजाबाई तिथे येते. बाळजाबाई आलेली पाहून दुष्यंतच्या जीवात जीव येतो. आई तू आलीस, बघ मला हे सगळेजण मारू लागले. आई त्यांना त्याला शांत करते आणि मी आहे तुझ्या पाठीशी, घाबरू नको असं म्हणत धीर देते. त्याला गाडीतून खाली उतरवत लोकांशी आता ती बोलण्यासाठी उभी राहते. काय प्रश्न आहे तुमचा आणि माझ्याशी बोला, माझ्या मुलाला असा घेराव घालून काय एकट्यामध्ये पकडला आहे. तिथले लोक मग म्हणू लागतात आमचंही काही मत आहे डेअरी विकू नये म्हणून, आणि आमची कृष्णा तुम्हाला आमचं काही जे मत असेल ते सांगेलच. कृष्णाला मग आजी पुढे सरसवते आणि बोल म्हणून सांगू लागते. तेव्हा बाळजाबाई म्हणते सांगा तुमचे काय प्रश्न असेल मांडा माझ्यासमोर. मग कृष्णा त्यांच्यासमोर हात जोडून म्हणते तुमच्यासमोर बोलण्याची चुकी करते पण मला माफी करा, सगळ्यांच्या हितासाठी मला आता बोलावंच लागेल. खरं सांगायचं तर ही डेअरी म्हणजेच प्रत्येकाच्या आयुष्यातलं खूप मोठं स्वप्न आहे आणि याच्यातच सगळ्यांचे घरं चालतात, कुणाचे लग्न होतात. अगदी ह्या विजू काकाच्या मुलाचं लग्न जमत नव्हतं, त्यांनी मिठाईचं दुकान ह्या डेअरीच्या भरोश्यावर टाकलं आहे. डेअरी बंद झाली तर मिठाईचं दुकान बंद होईल आणि त्यांच्या मुलाचं जुळलेलं लग्नही मोडून जाईल. आपल्या गावात कितीतरी लोक असे शिक्ष गरीब आहे ज्याच्यामुळे बाहेरचे लोक आपल्या गावातल्या मुलांना मुली देत नाही, त्यांचे लग्न मोडतील. कोणाचं शिक्षण ह्या पैसे ह्या डेअरीवर चालू आहे, कोणाचं घर चालू आहे, कोणाची चूल चालू आहे, सगळं काही बंद पडेल. डेअरी जर बंद पडली तर लोकांना विष खाऊन मरण्याची वेळ येईल. लोकांच्या मनाचा विचार करा, त्यांच्यावर असलेले कर्ज ते कसे फेडणार. अगदी दिवाळीलासुद्धा मागच्या वर्षी कर्ज घेतलेलं आहे लोकांनी, ते सुद्धा अजून फिटलेलं नाही. आणि असे सणवार आल्यानंतर ह्या डेअरीच्या भरोश्यावरच लोक मोठे मोठ्या उड्या मारतात. सगळ्यांचे स्वप्न ह्या डेअरीवरतीच आहे आणि ही डेअरी जर नसेल तर प्रत्येकाच्या घरात काय होईल याचा अंदाज तरी तुम्हाला आहे का? तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्याच्या नादात अख्ख्या गावाची झोप उडवली आहे. अक्षरशः त्यांना अन्नाचा घासा कण सुद्धा गोड लागेनासं झालाय, पाण्याचा थेंब गोड लागत ना. हे सगळं काही गावाचं मत कृष्णाने ठामपणे हे बाळजाबाईंसमोर मांडलं. बाळजाबाई म्हणते, याच्यातनं मग मी काहीतरी मार्ग नक्की काढेल. पण आता कृष्णा ह्या गोष्टीला विरोध करते, कुठलाच मार्गच निघणार नाही. दुष्यंत म्हणतो, माझी आई सगळ्यांचे पैसे भरून देईल, किती पैसे आहे? तर ती म्हणते, पैसे तुम्ही आता तात्पुरते स्वरूपात द्याल, पण जन्मभर बसून खाता येईल एवढे पैसे तुम्ही प्रत्येकाला देऊ शकाल का? नाही ना. मग प्रत्येकजण ह्या डेअरीमध्ये काम करतं, कष्ट करतं आणि त्याच पैशांवर घर चालवतो, त्याच्यामुळे तुम्ही डेअरी विकू नये ही माझी विनंती आहे, असं हात जोडून ती बाळजाबाईसमोर उभी राहते. आणि विरोधी पक्षाच्या सपकाळबाई पुढे येऊन म्हणतात, खरंच ही डेअरी जर विकली तर प्रत्येकाच्या घराला टाळा लागेल आणि हे काही गावाच्या हिताचं नाही. मी गावाच्या हिताच्या का बाजूने आहे आणि मी ही डेअरी बंद पडू नये म्हणून त्यांच्या बाजूने उभी आहे ठामपणे, असं म्हणत बाळजाबाईला ती पण विरोध करते. बाळजाबाईचे लक्ष देतं, अख्खं गाव आपल्या विरोधात जात आहे, सगळेजण घोषणा देत आहे त्यांच्या विरोधामध्ये. तेव्हा बाळजाबाई सगळ्यांसमोर म्हणते, मी तुमच्या सगळ्यांच्या मनाची परिस्थिती समजून घेऊ शकते आणि मी आता माझा निर्णय माघारी घेतला आहे, मी काही डेअरी विकणार नाही, गावाच्या हितासाठी डेअरी तशीच ठेवणार. आणि मग गावातले लोक कृष्णाला उचलून तिचा जय जयकार करू लागतात. ते पाहून बाळजाबाईच्या पायाखालची जमीन हलते, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. घरी आलेल्या दुष्यंत रागारागाने त्याच्या खोलीमध्ये सगळी फेकझोक करून निघून जातो आणि आढळराव पाटील हे सगळं पाहत असतात गुपचूप बसून. आणि तितक्यातच बाळजाबाई जयवंतरावला एक काम देतात की हे कोणी व्हायरल केले त्याचा शोध लावायचं, माझ्यासमोर आणायचं. इकडे बाळजाबाईच्या विरोधात खूप छान प्रकारे कृष्णा बोलते आणि कृष्णाला मग गावातले लोक उचलून घेऊन येतात. घरात तिथे आणल्यावरती सावित्रीला सांगतात, तुझी मुलगी म्हणजे ह्या गावची दुसरी बाळजाबाईच आहे आणि तिचं खरंच कौतुक आहे, असं म्हणत गावातले लोक तिचं कौतुक करतात. इकडे जयवंतरावने शोध लावला आहे की हा व्हिडिओ कोणी व्हायरल केला आहे. तो हा व्हिडिओ जय कृष्णाच्या मोबाईलमधनं व्हायरल झाल्याचं सांगितल्यानंतर जयवंत आता फार संतापतो आणि त्याचाच रूपांतर इकडे सावित्री ही तिच्या मुलीला खूप मारते, कारण तिने गावाचा एवढा मोठा उद्धार करण्याचा, बाळजाबाईची जागा घेण्याचा प्रयत्न केला, हे काही तिला पटलेलं नाही. आता बाळजाबाई आपल्याला सोडणार नाही म्हणून त्याचा राग ती कृष्णावर काढते, तिला खूप मारते. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.